नमस्कार मंडळी, तर स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आम्हाला माझ्या कोंबडा आहे, तुम्हाला समजलंच असेल की आता आम्ही चालेल निवद करायला. तर आपल्यासोबत आज नेहमी असं शिकत जायचं निवद आहे. तुम्ही बघू शकता आपण सामान वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर आता आपण शेतावरती जाणार आणि निवद करणार आहोत.
उद्या पण किती वाजले?
कुठे देत आहे
निघालो निघालो,
काय करता कशाला पण द्यायचा.
नैवेद्य करायला चाललोय शेखरचा. सर्व सामान घेतलंय, भाई पण निघाले. चला घ्या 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 लवकर.
पावसाळी यायची आणि भात बीत गरम गरम हे कुकर मध्ये.
होय बर, चला नैवेद्याला.
घेतलं घेतलं दोन्ही हो, आपण जातात.
माझ्याकडे आहे चावी. चला आता आपण जात आहोत शेतावरती. मजा खूप येणार आहे भाई. दिसतंय, चाललो होत आम्ही भाईच्या इकडे नैवेद्यासाठी. आम्हाला इन्व्हिटेशन होतं, दोघांना चाललोय. भरपूर पोरं आहेत पण सर्व कामावरती वगैरे गेलेत, नाहीतर भरपूर जण असतो. करणं गरजेचं आहे, तर आम्ही तिघं जण चाललो. दाखवतो तुम्हाला कसं कसं करतात वगैरे, बरं का.
हा टेक घे.
या ही आमची छोट.
तर आपण अजूनही अर्ध्या रस्त्यात देखील नाही आहोत. की बघा ही आमची वळ आणि इथूनच थोडा वेळ प्रवास केल्यानंतर एक पूल लागेल.
<laughs>
पुलाच्या नंतर थोड्या वेळात आम्ही क्षेत्राच्या वाड्यावरती बसलो.
हां
तर आम्ही आता हा कोंबडा नेलेला आहे, तो आता शिजवून तिथेच खाणार आणि नंतर घरी येणार.
होय, दाखवतो कसं नैवेद्य करतात, काय करतात, सर्व दाखवतो तुम्हाला. सध्या मला इथून चालू द्या पाण्यातून. बघताय, निघालोय. वातावरण बघा, समोर धबधबा वगैरे आहे.
तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हे बघा, हे झाड आहे. हे बघा हे झाड, आता याचं पान घेतलं, काढली आणि ह्याचं जर खाल्लं तर तुम्हाला आमटी असा एक पदार्थ मिळेल.
भाईला खूप माहिती आहे अशा गोष्टींविषयी. अभ्यास पण त्यात हुशार आहे येऊ, लक्षात घ्या. वेदांत वाडेकर जो आपल्यासोबत ब्लॉगमध्ये खूप जास्त असतो, प्रियांश वाडेकर, त्याचा छोटा भाऊ वेदांत वाडेकर आहे हा. बरं का. दिसतंय सुंदर. नदीला पाणी पण खूप आले. तुम्हाला दाखवतो जाता जाता आता पुलाच्या इथून, कारण की पाऊस 2 दिवस खूप जास्ती पडतोय. ठीक आहे, कुठे आला नदी? खतरनाक पाणी आलं आहे. आलो पुलाच्या इथे. हा पुलाच्या इथे आपण पहिल्या ब्लॉगमध्ये इथून गेलेलो आहे. रानामध्ये फेरफटका आहे ना, त्या ब्लॉगमध्ये इथून आहे. तेव्हा पाणी कमी होतं, पण आता पाणी वाढले, कारण की 2 दिवसानं पाऊस खूप जास्त पडत होता. हे दिसतंय पाणी वाढलंय थोडं. आणि त्यापेक्षा जास्ती जेव्हा पण पाणी येईल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल त्या ब्लॉगमध्ये. हे दिसतंय तुम्हाला खूप जास्त. कधी कधी तर एवढं काय होतं की पुलाला पाणी टेकतं इकडे.
आमचा एक फोटो घे ना.
निघूया मग, कारण की पाऊस वगैरे येतोय.
हे जे हे खाली तुम्हाला डबकं दिसतंय, हे डबकं, याच्यामध्ये तुम्ही नेहमी आलाय तर तुम्हाला चिंबोरा मिळण्याचे चान्स जास्त आहे.
<laughs> आणि आम्हाला भेटतात पण इकडं. चला निघूया निघूया, पाऊस येतोय.
तर आपण आता
आणि आपण आहे ना आता नतूबाबांच्या वाड्यावरती चाललोय. प्रतीक दाभोळकर आहे ना त्यांच्या बाबांच्या वाड्यावरती. म्हणजे तिथे कसं आपण बाहेरच बनवलं असता, पण कसं आहे ना तिथे गेल्यावर आपलं थोडं म्हणजे पावसामधून वाचता येईल, वरती छत भेटेल, अजून काय नाही. नाहीतर बाहेरच बनवतात माणसं, पण आपण जातोय तिकडे. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो साहेब. तर आता आपण आलोय प्रतीक दाभोळकरच्या वाड्यावरती, म्हणजेच नतूबाबांच्या वाड्यावरती. समोर दिसते तुम्हाला नतूबाबांचा वाडा आहे आणि इथंच आपण ते सर्व बनवणार आहे आता नैवेद्य. शेखर बनवेल, बघूया आपण. हां, तुम्हाला दाखवतो.
आता चावी दे.
चावी पण आणले बाबांकडून. हे महाराज म्हणजे आपले कुक, ज्यांचा हे आहे सर्व, तेच सर्व करणार आहेत. आपल्याला काही नाही तरी पण आपण बघतोय, बघणार तर शिकणार.
हा कोंबडा बघा, यांनी एवढं खाल्लाय तर गांजा फुगलाय, एवढा एवढा गांजा आहे, एवढं खायला दिलंय त्याला, तयार केलाय खास आम्ही एक महिनाभर वेळ दिलाय.
<laughs> स्पेशली याच्यासाठी.
आता
नतू बाबांच्या हवेळीमध्ये लुगडे लुगडे खोल खोल. हे आलो आपण वाड्याच्या आतमध्ये नतू बाबांच्या इकडे. हे दिसतंय तुम्हाला, याला इथं ठेवलाय बाईला. भाई इकडे काहीतरी करतायत. हे बघितलं व्ह्यू, छोटासा परसाव वगैरे आहे त्यांचा. इकडे इकडे नदी आहे त्यांना, व्ह्यू पण खूप छान आहे. हे इकडे सर्व खूप भारी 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 आहे. इकडे दिसतंय छोटीशी विंडोमधून पण व्ह्यू एकदम छान आहे. या नदी इकडून बाहेरच आहे. असं सर्व दाखवतो तुम्हाला सर्व बनवताना. ओके साहेब, आम्ही चाललोय पाणी आणायला. थोडीशी पाण्याची गरज आहे ना, तर नदीवरती चाललोय. थांब वेदांत, आलो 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 नदीवरती पाणी घ्यायला. हे सांभाळून घे. दिसतंय नदी, आम्ही बोलतो ना रायगड रायगड. आता चला धूळ धूळ आहे इकडे, धुका आहे. हे बघा, भर पटकन भाई, पाणी भरतं. आम्हाला कामाला येईल पाणी तिकडे, म्हणून बिसलरी आणली छोटीवाली भरून नेण्यासाठी. दाखवतो तुम्हाला सर्व, ठीक आहे. घेतली आहे बिसलरी, चला भरून. हॅलो, तयारी चालू आहेत,
आता चूल पेटवलेली आहे आम्ही.
पेटवतो सर्व. ती दोघं जण गेलेत चविणीची पानं आणायला. आपल्याला थोडासा विस्तव पेटवायला सांगितलेला, पेटून ठेवलाय, तोपर्यंत येत आहेत ती. इकडेच गेलेत कुठेतरी, इकडे या साईडला आले. चविणीची पानं आली, चविणीची पानं आलीत. तर आम्ही चाललोय जरा तिकडे शेतावरती देण्यासाठी. भाई पण इकडे चालू आहे
गाय तिकडे आहे.
आमचे जरा.
तर आता आम्ही निवदाची तयारी करत होतो. त्याच्यामध्ये एक चोखा आणि बाकीचे जे आहेत ते गोडाचे निवद दाखवणार आहोत. ही पहिली प्रोसेस असते, याच्यानंतर कोंबडा कापून वगैरे मेन निवद आम्ही दाखवणार आहोत. आता सध्या गोडा भरण्याची प्रोसेस चाललेली आहे.
एक गोड आणि एक तिखट असतो. पहिला हा गोडवाला करून घेतोय, नंतर मग आम्ही आता बनवतो तिखटवाला देऊया नंतर.
तिखट. आणि याच्यानंतर आम्ही चिंबोऱ्यांना देखील जाणार आहोत. त्याच्यामुळे बघा बॅटरी आणली सोबत आम्ही.
हे असं काही नाही, आम्हाला इथे खूप टाइम लागणार आहे, तो हा असंच बोलतोय.
जाताना
निघालोय इकडे शेतावरती देण्यासाठी, सर्व सामान घेतलंय. थोडा वेळ परत येऊया इथे. आता जरा देऊन येतो, तो दाखवतो कसं देणार आहे कसं नाही.
घेतले.
आलो आम्ही नैवेद्याला.
अरे नैवेद्य आणि निवेदात फरक असतो.
हो बाबा, आम्ही कमी गावकरी, तुम्ही जास्ती गावकरी.
नैवेद्य म्हणजे तो गोड धोड असतो, ते गोड धोड. खुबे दाखव खुबे.
म्हणून आम्ही चपला उपऱ्या काढल्या. हे चालू आहे त्याचं शेखरचं इकडे.
12/4/1990. त्याला 5.
मी बरोबर दाखव.
पुन्हा आम्ही वाड्यावरती आलो, ते गोडवाला नैवेद्य दाखवून आता थोडंसं तिखटवाला जे बनवायचं असं ते बनवण्यासाठी वापस इकडे आलो आहे. आता ते थोडं म्हणजे जो कोंबडा वगैरे द्यायचा तो दिला त्याने, त्याची कटिंग करून आता ते तिखटवाला जे बनवायचा नैवेद्य ते तो बनवेल आणि मग ते पण अर्पित करून मग आम्ही घरी जाऊया. ओके, दाखवतो. ते बघता हे सर्व इथं तयार झाले आहे. थोडासा रस्सा वगैरे घेतलेला आहे, कटिंग वगैरे केलेली आहे भाई लोकांनी, कटिंग झालेली आहे सर्व. आता आम्ही तो पाणी रस्सा वगैरे थोडा हे करतोय मी इकडे दिसतोय. थोडे काळीज वगैरे सर्व याच्यात टाकले, काळीज बोका वगैरे जे असतं ना ते सर्व याच्यामुळे टाकले, ते चढवायचं आहे तिकडे, ते असं आहे तिकडे देवाला. एकच मिनिट, हे दोघं जण इकडे गेलेत सर्व वॉश करण्यासाठी, धुण्यासाठी वगैरे गेलेत. हातपाय वगैरे त्यांचे खूप घाण झालेले, धुण्यासाठी गेलेत. आणि आपण जरा इकडे जी ग्रेव्ही तयार होते तिच्यावरती लक्ष देऊया. आणि सर्व टाकलंय, कालीज बोक्यापासून सर्व टाकलंय. ते आपल्याला तिखट नैवेद्यासाठी द्यायचं आहे. आणि आपण इकडेच नैवेद्याची तयारी करतोय. काय दाखवतो तुम्हाला नैवेद्य. आणि आता आमची तयारी चालली आहे तिखट नैवेद्य बनवण्याची. हा एक चढवला की मग झालं, आम्ही जाऊया घरी. हा लास्ट नैवेद्य आहे. गोडवाला आम्ही मगाशी दिला आणि आता तिखटवाला द्यायचं बाकी आहे. वेदांत वाडेकर तयार झाले का सर्व?
एक नंबर. पानं भरू. पानं
पण सांगायचंच नाही कुठे गेलो ते. या आणतंय काय कुणी कोंबडा?
झालं माझं.
सर्व रेडी आहे.
हे झालं आणि नंतर इथं आणून आम्ही रात्री काय करतो.
असा आता हा तिखटवाला नैवेद्यासाठी निघालो. हा नैवेद्य दिला की कंप्लीट. मला म्हटलं दोन नैवेद्य होते, एक गोड आणि एक तिखट. हा एक आम्ही देऊन येतो लगेच. त्या जागेवरती पुन्हा जावं लागतंय, कारण की तिथे मगाशी दिले ना, तिकडे जावं लागतंय. हा वेदांत आणि शेखर पुढे आहे. ते देऊन एकदा आलो की मग झालं, मग नैवेद्य कंप्लीट.
आलो इकडे, शेखर ते सर्व करतोय. इथे आलो, दाखवतो तुम्हाला. एक नैवेद्य बाकी होता, तो तो देतोय.
हा नैवेद्य आता कंप्लीट झालेला आहे. आता लास्ट सीन आहे, त्याच्यानंतर आता हे सगळं आम्ही घरी घेऊन जाणार आहोत.
ओके, लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. Bye, good night.